हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना वाल्याच्या शेंगाची टिफिनसाठी भाजी करणार आहोत. तर हे बघा, मी पाव किलो वालाच्या शेंगा घेतल्या, साफ करून घेतल्यात, त्याच्या शिरा काढून आणि अशा तोडून घेतल्या. बघा, अशा शिरा काढायच्या, अशा साफ करून घेतल्या. आता झटकीपट होते ही भाजी, काही याला वेळ लागत नाही वगैरे. पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात वाल येतो मार्केटमध्ये. तर मी पाव किलो आणल्यात बघा आता हे शेंगा आणि साफ करून घेतल्यात. चला वळूया रेसिपीकडे. गॅसवरती कढई ठेवली आहे मी, 2 चमचे तेल टाकते. की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकूया. जिरे तडतडले की पाव चमचा हिंग टाकूया. हिंग टाकल्यानंतर कढीपत्ता टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, वालाच्या शेंगा परतून घ्या. तेलामध्ये चांगल्या वालाच्या शेंगा परतून घ्यायच्या. परतल्या बघा, कलर चेंज झाला त्याचा. आता याच्यात सुके मसाले ॲड करतो. हळद पाव चमचा, पिवळा घरगुती मसाला 1 चमचा आणि मीठ 1 चमचा चवीनुसार. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आणि जे अंगचं पाणी सुटणार आहे ना, आता मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हे शिजवून घ्यायचं, म्हणजे खूप छान येते, टेस्टी भाजी होते. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते 2 चमचे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. हे शेंगदाण्याच्या कुटाने अजून छान चव येते त्याला. आणि याला फक्त पाण्याचा एक शिंतोडा द्यायचा, हपका द्यायचा याला, आणि त्यामध्ये झाकण ठेवून वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे भाजी. थोडंसं पाणी टाकायचं, असं शिंतोडा द्यायचा त्याला फक्त.
मध्ये मध्ये झाकण ठेवायचं, पण मध्ये मध्ये 1-2 वेळेस त्याला चेक पण करायचं, खाली चिटकते का काय भाजी वगैरे. आता झाकण ठेवते याच्यावरती आणि शिजू देते भाजी 5 ते 7 मिनटं. बघूया भाजी आता हे बघा, झाली छान अशी शिजली का बघूया. शिजली. ही बघा भाजी आपली वालाच्या शेंगाची भाजी. आता वरून कोथिंबीर टाकून देऊया. वालाच्या शेंगाची भाजी सर्व करून दाखवते तुम्हाला आता. रेडी बघा वालाच्या शेंगांची सुकी भाजी टिफिनसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.